नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तृप्ती's व्लॉग चॅनलमध्ये. तर आज आम्ही जात आहोत आमच्या पार्टीमध्ये. तर पार्टी आहे दोन तीन पार्टी मिळून, म्हणजे दोन तीन फंक्शन मिळून एक पार्टी साजरी करतो आहे आम्ही. तर त्याच्यात काय काय आहे ते नंतर सांगते तुम्हाला. तर चला आपण तिथं गेल्यानंतर बघू. आणि हॉल नेहमीप्रमाणे आम्ही जो नेहमी म्हणजे असतो आमचा बुक केलेला मराठी मंडळने, तर त्याच हॉलमध्ये जातो आहोत. तर नेहमीप्रमाणे आम्ही <laughs> थोडं लेट निघालो आहे, पण ठीक आहे, आता रस्त्यावरती आहे, छानपैकी ऊन आहे. साडेपाचचा टायमिंग होता सर्वांचा भेटायचा, तर आत्ता आम्हाला साडेपाच ऑलरेडी होऊन गेलेले. तर पाच दहा मिनिटात आम्ही पोचूयात तिथे. आणि चला तिथे गेल्यानंतर बोलूयात. आणि हा राहिला बाहेरचा व्ह्यू. आणि सांगायचं झालं म्हणजे नेहमीप्रमाणे मी खूप लेट व्हिडिओ टाकते आहे, कारण की इतकं बिझी सेड शेड्यूल चालू होतं, कारण की सर्व शिफ्टिंग वगैरे आणि सामान वगैरे लावण्यात हा व्हिडिओ किंवा बरेच व्हिडिओ माझे टाकायचे राहिले, ते आता एकामागे एक मी टाकणारच आहेत माझ्या चॅनलवरती, तर ते तुम्ही बघू शकता. आणि आतमध्ये गेल्यानंतर असं छानसा व्ह्यू, डेकोरेशन वगैरे केलेलं होतं, बॅनर लावलेलं होतं छान. आणि इथे आम्ही नाश्त्यासाठी स्पेसिफिक मागवलेले होते समोसे वगैरे, तर ते सर्वांचा चालू होता नाश्ता. काही लोकांनी कॉफी चहा घरून बनवून आणली होती, कोल्ड्रिंक्स वगैरे होती. तर अशा पद्धतीने सर्व अरेंज केलेलं होतं.
यांचे तुकारामांच्या अभंगांचे, संतांच्या संस्कारांचे, संस्कृती इथे अनंतात, उजळते हे राज्य दिगंतात, रमते ही भूमी आनंदात, सजते ही भूमी आभूषणात. गर्व आहे मी महाराष्ट्रीय असल्याचा, मायबोली मराठी भाषेचा, अद्वितीय इथल्या संस्कृतीचा आणि समृद्ध इतिहासाचा. महाराष्ट्र ही वीरांची भूमी, इथे नाही महापुरुषांची कमी. स्वाभिमान माझा, अभिमान माझा, सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये गर्जा महाराष्ट्र माझा. सर्वस्व पसरावी महाराष्ट्राची कीर्ती हीच आशा, मनामनात जयघोष करूया महाराष्ट्र या देशा.
आणि या ठिकाणी आम्ही करत होतो दीप प्रज्वलन आणि अँकरने छान अशी माहिती दिली होती छानपैकी. आणि त्यानंतर जे आम्ही दोन फॅमिली जात होतो त्यांनी आणि जे सर्वात वरिष्ठ लोक होते, म्हणजे सर्वात छान असे व्यक्तिमत्ववाले, तर त्यांनीसुद्धा दीप प्रज्वलन केलं होतं. अशा आम्ही तीन फॅमिलींनी मिळून इथं दीप प्रज्वलन केलेलं.
सगळ्यांना आधी माझा नमस्कार. Families and friends, on this joyous occasion of Akshaya Tritiya, we together gather together to celebrate the spirit of unity. And a happy Akshaya Tritiya and Maharashtra Day. Let's enjoy.
म्हणजे कधी.
एक होती इडली ती खूप खूप चिडली. एक होती इडली ती खूप खूप चिडली. पडता पडता सांबारात पडली. पडता पडता सांबारात पडली. सांबार होते गरम, इडली झाली नरम.
मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. दिसते मी भारी, ताजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. दिसते मी भारी, ताजा फोटो माझा काढ. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणार हाय.
धुंद आज वेली धुंद फुलपाने, वारा गाई गाणे प्रीतीचे तराणे.
अहो, या लॉकडाऊनमुळे जसा करोनाचा ग्राफ वाढला की नाही, तसा माझ्याही वजनाचा ग्राफ वाढत गेला होता. सुरुवातीचे एक दोन आठवडे मी वजन चेक करत होतो, पण जसजसा काटा असा पुढे पुढे सरकत होता ना, मी हळूच तो वजनाचा काटा पलंगाखाली सरकवून दिला. मग झालं आहे, आता पुन्हा विषयाला फाटे फुटले. तर मी सांगत होतो माझ्या वाट लागलेल्या बजेटबद्दल. आता कपड्यांचे म्हणाल तर पुन्हा नव्याने खरेदी करावी लागणार.
आणि या ठिकाणी आम्हाला मंडळाकडून छोटीशी अशी भेट देण्यात आली होती पूर्ण मंडळाकडून. छानशी अशी स्मृतिचिन्ह म्हणू शकतो आपण त्याला. तर ते छानसं असं देण्यात आलं होतं. त्याच्यात आमचे फोटो प्रिंट केलेले होते. आम्ही हे दोन फॅमिली आम्ही दुसरीकडे शिफ्ट होतोय म्हणून.
थांबा. तर अ, दोन शब्द म्हणजे आपलं इंटरॅक्शन I think nineteen चार पाच वर्षापासून आपण सगळे मिळतोय. तर अ,
मिस करतो, स्पेशली बाहेरच्या देशातून. तर इथे यानबूमध्ये असं काही असेल मला वाटलंही नव्हतं. आम्ही दमाममध्ये भरपूर कार्यक्रम वगैरे केले, तिथे मोठंच मंडळ आहे. तर यानबूमध्ये अशी गोष्ट मिळणं म्हणजे आम्हाला खरंच तेव्हा म्हणजे खूप मोठी गोष्ट वाटली. आणि हे सहा वर्ष कशी गेली ती समजली पण नाही. स्पेशली चितळे सर आणि भरपूर आपले लोक सगळ्यांनी खूप मदत केली त्यामध्ये. Thank you सगळ्यांना, धन्यवाद. मी मिस करणार तुम्हाला सगळ्यांना.
नमस्कार मंडळी. अ, खरं सांगायचं झालं, जेव्हा स्टार्टिंगला आम्ही इथं आलो ना तेव्हा असं वाटलं अरे कोणत्या सिटीतून कोणत्या खेड्यात आलो असं मला वाटलेलं स्टार्टिंगला जेव्हा मी अ, पहिल्यांदा Yanbuमध्ये आली तेव्हा. पण अ, जेव्हा मी घर वगैरे शोधायला लागलो मग ज्योती मिळाली, कीर्ती, स्वप्न आली, असं करत करत सर्वजणी मिळाल्यात मला मै-, मैत्रिणी मेन म्हणजे. आणि सर्व छान बोलतात, हसतात आणि मेन म्हणजे आमच्या पार्ट्यासुद्धा होत होत्या अधूनमधून, तर खूप छान वाटत होतं. तसं वाटलं नाही की चला बाबा की का-, म्हणजे मी एकटीच आहे इथे आहे येऊन किंवा मला फ्रेंड सर्कल नाही, तर खूप छान वाटलं. तर असंच तुम्ही छान छान कार्यक्रम करत राहा, त्यांचे फोटो व्हिडिओ माझ्यापर्यंत येत राहो आणि मी पण ते बघत राहो, बस इतकीच विनंती करते. आणि सर्वांना, अ, जसं तुम्ही आम्हाला शुभेच्छा दिल्या की आम्ही आमचं पुढचं जे पण आहे त्याच्यात सक्सेस व्हावं, तर आमच्या दोघांकडून आणि आमच्या फॅमिलीकडून तुम्हाला सुद्धा स-, तशाच शुभेच्छा की तुम्ही तुमच्या करिअरमध्ये पुढे जात राहो. Thank you.
Hello, जय श्रीराम. सागरातले पाणी कधीच आटणार नाही, मनातल्या आठवणी कधीच मिटणार नाही. एक किंवा हजार जन्म झाला तरी तुझी माझी मैत्री कधीच तुटणार नाही.
हॅलो.
दोन हजार दहा मध्ये मला मीनाक्षी भेटली. आमचे दोघींचे मन जुळले. इथं कोणीच नव्हतं, तेवढी एकच मैत्रीण होती. नंतर सगळ्या एक एक आल्या अशा. ती जेवण पण खूप छान बनवते. मी जेव्हा तिच्या घरी जायची तेव्हा मला ती नेहमी रगडा पॅटीस करायचे, कारण मला आवडत होता म्हणून. नंतर दोन हजार सतरामध्ये तृप्ती भेटली. ती पण खूप छान आहे, तिचा स्वभाव पण खूप छान आहे, नेहमी हसमुख असते. केक बिक पण खूप छान बनवते.
नमस्कार सर्वांना. महाराष्ट्र दिनाच्या आणि अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. तसे दोन्ही कुटुंब खूप छान आहे, त्यांचे स्वभाव पण खूप छान आहे आणि ते सोडून जाते त्यासाठी आम्ही खूप मिस करणार आहोत त्यांना. जसं अमोलला आम्ही दोन हजार दहापासून बघतोय आणि खूप म्हणजे चांगलं रिलेशन आहे आमचं. कंपनी ते ॲक्च्युली घर शोधत होते आणि घर शोधता शोधता आम्ही आमचं घर सोडून दुसऱ्या घरात शिफ्ट होत होतो. आमच्या खोली मालकाने सांगितलं की तुम्हाला कोणी भेटणार असेल तर शोधा. तर मी ती ॲड टाकली, तर त्यांनी मला कॉल केला. ते घर बघायला आले, मी त्यांना दाखवत होतो घर. मला माहिती नव्हतं की मराठी वगैरे म्हणून, पण त्या वहिनींचं त्यांचं बोलणं चालू होतं ते मी ऐकलं, हो ही तर मराठी फॅमिली आहे.
असं झालं होतं. इतके म्हणजे कोऑपरेटिव्ह आहे भैया, म्हणजे काही असेल तर अगदी स्वतःच्या भावासारखं मन मोकळं करता येतं त्यांच्याकडे की असं झालं दादा, तसं झालं. म्हणजे खूपच व्यवस्थित फॅमिली आणि नेहमी हसतमुख फॅमिली, सगळ्यांना नेहमी मदत करणारी फॅमिली. आणि राहिलं तृप्तीबद्दल बोलायचं तर इतके छान टिकटॅक व्हिडिओ, एवढी क्रिएटिव्ह आहे, पुन्हा गणपती आहे, गणपतीत काही मदत लागली तर अगदी हक्काने विचारता येतो की हे आहे का तुझ्याकडे, ते आहे का. असं इतका सुंदर असा ग्रुप, म्हणजे सगळेच, तृप्ती नाही सगळेच एवढे छान एकत्र आलो आहोत आपण इथे. आणि मीनाक्षी आणि भैयांबद्दल बोलायचं तर खरं प्रशांत आणि हे एका सेम कॉलेजचे, त्यामुळे आता विचारायलाच नको, म्हणजे त्यांच्या त्या जुन्या गप्पा आणि परत आता आम्ही सगळं मिस करणार भैयांना, भैयांचे सॉन्ग स्पेशली आम्ही मिस करणार गाणं.
चेकबॉक्सच नाही की हे तुमचे मित्र कसे झाले. जेवढं घराचं अंतर आमचं Yanbuमध्ये माई साहेबां आणि आमच्या घरात तेवढंच आमचं कल्याणला आहे. हे माझ्या माहेरचे आहेत आणि वहिनी तिच्या माहेरच्या आहेत. <laughs> त्यामुळे हे माझ्या माहेरचे आणि ती तिच्या वहिनी त्यांच्या माहेरच्या, त्यामुळे आमचं लवकर जुळलं. आणि मुलं पण सम समवयस्कर असल्यामुळे लवकर जात जुळले. आणि अमोल तर हा माझ्या युनिव्हर्सिटीचा आहे. म्हणजे मी त्याला पहिल्यांदा भेटलो, मला असं वाटलं की मी कधी त्याला ओळखलं वगैरे, कधी ओळख सुरू झाली असं काही गॅपच नव्हती. तसं काय आम्ही वीस पंचवीस वर्ष झाले एकमेकांना ओळखतच आहोत, असं काही इंट्रोडक्शन पुढचं काहीच गरज नाही पडली. आणि खूप छान मनमिळाऊ. आणि माईंच्या घरून तर बिना चहा बिना जेवण मी कधी बाहेर निघालोच नाही. इव्हन म्हणजे त्यांच्या घरी कप बदलला तरी मला कळायचं की आता कप नवीन आलेले आहेत. कारण की जेव्हा चहाचा आग्रह तीनदा झाला का समजा की आता नवीन कप आलेले आहेत. आणि खरंच म्हणजे.
पिंजरा बनाया सोने का, ताला लगाया चांदी का, ये गो ये ये मैना पिंजरा बनाया सोने का.
अरे अभी तो पार्टी शुरू हुई है।
आपल्या आपल्या पुरता विचार नाही. मी आहे शूर, माझी आई सारखी नाही. एकटी एकटी घाबरलीस वज्र छोट आई. दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत.
तर त्या गोष्टी मी स्वतः नाही करत, दुसऱ्यांना नाही शेअर करत आणि त्याचा गोड अनुभव मला आलेला आहे. मला परमात्मा काय कळलेला आहे. तर जास्त नाही, पंधरा मिनिटं घेतो, कारण की ऑफकोर्स माझी बायको पण बोर होते त्यामध्ये.
आणि प्रोग्राम आवरून झाल्यानंतर आम्ही खेळत होतो हौजी. रात्रीचे जवळपास अकरा साडे अकरा झाले असतील आणि हौजीचा प्रोग्राम चालू होता. त्यानंतर आम्ही सर्वांनी बाय केलं.
Hope so.
आजचा प्रोग्राम तुम्हाला आवडला असेल आणि प्रोग्राम आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हा प्रोग्राम होता महाराष्ट्र दिनानिमित्त आणि अक्षय तृतीयानिमित्त होता. आणि त्याच्यामध्ये आम्ही दोन फॅमिली जे आहे ते सध्या Yanbuवरून आम्ही दुसरीकडे शिफ्ट होतोय, तर त्याच्यासाठी त्यांनी एक छोटीशी फेअरवेल पार्टीसुद्धा म्हणू शकतात. असे तीन चार प्रोग्राम मिळून हा प्रोग्राम सादर केलेला होता. होप सो तुम्हाला आजचा प्रोग्राम आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत bye, good night, sweet dream. तर चला बाय.